नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात. तर या मैदानात एक अ, नवीन चेहरा म्हणू शकतो, ह्यो मोठ्या मैदानात गुलालात आहे पण अंधारात असलेला बैल आज उजेडात आलाय. वा तांबे तांबवेकरांचा सुंदर आणि आपले दादा सरकार यांची नवीन खरेदी तुफान ही गाडी आज अ, किती सेमीत पळाली?
आठव्या.
आठव्या आठव्या सेमीत ही सेमी पास आहे, फायनल साठी पात्र झाले. तर आपल्या सोबत आहेत सुंदरचे सहकारी, तर त्यांच्याकडून जाणूया आपण या जोडीबद्दल. तर दादा, कशी जोडी पळाली ही?
अं,
कोणी बोला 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 बोला.
बोल बोलू का?
हा.
गाडी चांगली पळाली.
तर ह्याच्या आधी ही गाडी कुठे कुठे पळालेली?
अं, वांगीला पळाली होती, तिथे एक नंबर झाला.
हा. आणि त्याच्यानंतर मग हे दुसरं मैदान, म्हणजे सलग दोन मैदान ही गाडी तुम्हाला गुलाल पात्र करून दिला.
हा, हे दुसरं मैदान. हो.
या जोडीबद्दल काय सांगाल? ही गाडी कशी पळते?
जोडीबद्दल म्हणजे आतापर्यंत आम्हाला बैलच कुठला पुरत नव्हता.
हा.
मग त्या बैलाला मी एक अं, दोन महिन्याला बघतोय, आपलं बऱ्याच मोठ्या पैऱ्यात पळतोय, पण त्याला पण जोड लागणार, गटाला राहतोय, सीमेला काहीतरी प्रॉब्लेम होतो.
हा हा.
मग आपल्या बैलाला पण तोच प्रॉब्लेम होता, गट काढायला सीमेला दुसरा बैल तास वाढायचा. मग शेवटी दोन्हीचे एक रिस्क घेऊन आम्ही हे केलं.
हा
आता बऱ्याच त्याला विरोध झाला की चालणार नाही, बैल आपला पळायचा बंद होईल.
हा.
पण आता बैलगाडी क्षेत्रात कसं आहे, गुलालाची गरज जास्त आहे.
हा.
भले थोडे दिवस पळू दे, पुन्हा बंद झाला तरी चालतो, असं एक आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही रिस्क घेतली.
आणि ते जे तुम्ही रिस्क घेतलेले त्याचा आज फळ त्यानं तुम्हाला दिले.
शंभर टक्के.
तुम्ही दोन वेळा त्यानं तुम्हाला मोठ्या मैदानात गुलाला पात्र केले.
हो.
तर काय सुंदर बद्दल काय सांगाल? सुंदर बैलाचा पळ कसा आहे, पळाबद्दल सांगा जरा बैलाच्या.
आता पळाबद्दल म्हणजे ते अं, गतीला आम्ही जोड देऊ शकलो नाही. आज पहिल्यांदाच आम्हाला हा तुफान लागला, त्याच्या परिणामाने बैल कधीच पुरला नाही, कारण प्रत्येक फेऱ्याला आम्ही गाडी बांधून पळवतो. हे पहिलाच बैल आहे की आम्ही बिन बांधता पळालो.
हा. म्हणजे हा एवढा सगळा पहिरा जुळवून कुणी आणला?
जुळून आता कसं आमचे पाच सहा सहकारी आहेत, म्हणजे ते जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून जे आहेत तेवढेच आहेत, ते सगळ्यांचा मेळ करून सगळ्यांनी दाखवलं जातं, त्याच्यानंतर निर्णय घेतला जातो.
हा. ह. एक या सुंदरच्या ठळा ठळक फायनल सांगा की या मोठ्या फायनल आहेत आणि तुमच्या आठवणीतल्या फायनल आहेत या.
आता म्हणजे आता सलग आता कुंडलला एक राहिलो आम्ही, कुंडल नंतर वांगीला, पुन्हा काल काझडचं झालं, तिथं काय फायनल आमची एक नंबरला आली गाडी, तिथं आमचा सहावा क्रमांक झाला आणि आज इथं.
हा. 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 म्हणजे गेले एक एक सलग चार पाच मैदानात तुम्ही गुलालात.
हो.
ही जोडी पळते का पहिल्या बदलून आहेत?
नाही, पैरे बदलू आता ही सलग दुसऱ्यांदा ही जोडी.
बादल आहे. तर तुफान बद्दल कसं सांगाल? तुफान बैलाचं पळाबद्दल काय सांगाल?
नाही, तुफानला पळाबद्दल म्हणजे त्या गती म्हणजे भरपूर गती, तर काही कारणास्तव घोटाळा होण्यानं त्याची पण फायनल राहत गेली.
हा. अरे, आज एक योगायोग जुळून आला आणि आज तुम्ही पण या मैदानाबद्दल फायनलला राहिलाय.
हो.
मैदानाविषयी सांगा, आज मैदान कसं चाललंय? आजचं मैदान, मैदानाबद्दल काय सांगाल?
आता मैदानात आपली गाडी राहिली म्हणजे आपण चांगलं मैदान म्हणणार नाही असं माणूस नव, फक्त मैदान चांगलं आहे सगळीकडं.
फाटी वगैरे कशी आहे पळायला?
फाटी एक नंबर आहे, मागल्या वर्षीपेक्षा यंदा चांगले, म्हणजे जसं जसं आता त्यांचं मागले पहिलं पर्व होतं, आता दुसरं पर्व आहे, प्रत्येक वेळेस चेंजेस होत जातात.
हा.
मागल्या वर्षी आम्हाला ह्याच मैदानाला पायरा नव्हता किंवा कासेगाव, तेव्हा आम्ही हे एक दोन महिन्यापूर्वी ठरवलं होतं की ह्या मैदानाला पायरा करायचा किंवा कासेगाव म्हणून चालू, पण आम्हाला पायराच टिकला नाही कधी.
हा हा आता या आगामी काळात हे सुंदरचं नियोजन आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल?
अं, असं काय नाही का तर कधी मोठ्या पायऱ्यात पळाला नाही, त्यामुळे आम्ही आतापर्यंत पन्नास टक्के सामान्य लोकांनीच बैल दिला शब्दावा खातर, कधी वायदे किंवा भाडं वगैरे काही नाही.
हा. आता आता पण तुम्ही किती वायदी दिली मग? जसं तुम्ही म्हणताय की दिली पण नाही आणि घेतली पण नाही.
आम्ही वायदी कधीही दिली नाही. हा, जर दिली असती तर आदतमध्ये आम्ही उजेडत आलो असतो. आज आमचा उजेडत नाही असं म्हणू शकत नाही, कारण का आज बैल सगळ्याच माहिती आहे. तुम्ही कुठं आम्ही गराडेच मैदान केलं मागल्या महिन्यात गिसऱ्याच्या मल्हार बरोबर, तिथं पण आम्ही राहिलो.
हा. बरोबर आहे मित्रांनो, जसं सांगितलं की बैल पळतो, फक्त बैलाला पैरा आणि नियोजन आपलं परफेक्ट असलं की आपण गुलाल घेऊ शकतो. आणि बैल फक्त नियोजनाने पळत नाही, तर त्याच्या मागे ते बघू शकता की खूप मोठी अशी टीम आहे. त्या टीमचं सगळ्यांचं सहकार्य आहे ह्या बैलाच्या स- यशा पाठीमागं. त्या टीम बद्दल काय सांगाल?
तीन म्हणजे आम्ही आता सहा घरचे सहा लोक आहेत, कोणी एका घरातला डबल माणूस नाही.
हा.
पण सुरुवातीपासून मग ते आदरला जेव्हा आम्ही बाहेर गेला तेव्हापासून आज अखेर तीन वर्ष झाला आम्ही पोहतोय, पण कधी एक माणूस साईडला गेला नाही, पडत्या काळातही गेला नाही आणि आजही नाही.
हा. म्हणजे जे म्हणतात ना, जे वाईट काळाचे भागीदार असतात ते सुवर्ण काळाचे हकदार असतात, तसे तुम्ही तशी व्यक्ती आहेत.
हो हो, शंभर टक्के.
आजच्या तुम्हाला पण आता फायनल साठी तयारी करायची आहे, तर तुमचा जास्त वेळ घेत नाही. तुम्ही मला एक तुमचा बहुमूल्य बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.